मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छान असा ठेचा पनीर फ्राय. तर त्यासाठी आपल्याला ठेचा तयार करण्यासाठी शेंगदाणे, पुदिना, कोथिंबीर, लसूण, मिरची आणि लिंबू एवढ्याचा आपण छान असा ठेचा सुरुवातीला बनवून घ्यायचा आहे. आणि काप आपल्याला अशा पद्धतीने पनीरचे कापून घ्यायचे आहेत. तर अगदी खायला टेस्टी लागतात. तर मी सुरुवातीला ठेच्याची तयारी करून घेते आणि हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मिरची, लसूण आणि शेंगदाणे भाजून याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मी लसूण मिरची छान अशी फ्राय करून घेतली आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही थोडंसं एक चमचा जिरा टाका, जिऱ्यामुळे टेस्ट छान लागते. त्यात थोडंसं जिरं टाकल्यानंतर त्यात आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे पण छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल घालायचं म्हणजे शेंगदाणे छान भाजून होतात. आणि यात आपल्याला मीठ, पुदिना आणि कोथिंबीर टाकून छान असा याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मी पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे याचा छान असा हिरवा ठेचा तयार करून घेतलाय. ह्या साईडला मी पनीर छान असे कट करून घेतले. तर पनीरमध्ये आपल्याला फक्त आता थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून पनीर आतून छान लागेल. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ठेच्यात आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे वाटण करताना. आणि ह्या दोघांमध्ये पण आपल्याला थोडं थोडं लिंबू पिळायचं आहे. लिंबामुळे टेस्ट छान येईल. तर आपण पनीरमध्ये पण थोडंसं आणि त्यात पण थोडंसं असं लिंबू पिळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हा ठेचा असा मिक्स करून व्यवस्थित पनीरला लावून घ्यायचा आहे. हे बघा, मी सर्व ठेचा व्यवस्थित असा पनीरला चारी साईडने लावून घेतलेला आहे. तर मी आता छान असं याला आता फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी छान पॅन असा गरम करून घेतला आहे. त्यावर थोडंसं अगदी तेल टाकलेलं आहे आणि त्यावर मी आता छान असे मस्त त्यांना फ्राय करून घेणार. अगदी व्यवस्थित दोन्ही तिन्ही साईडने त्यांना व्यवस्थित फ्राय करायचे आणि मग ते छान असे आपले पनीर ठेचा पनीर तयार होतील. हे बघा, आपण ठेचा लावून पनीर छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. मी आता काढून घेते, कारण हे दोन्ही तिन्ही साईडने व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. बघा, आपले पनीर ठेचा फ्राय अगदी छान असे तयार आहेत. त्यावर आपल्याला वरतून लिंबू पिळायचं आहे, कारण त्यात आत लिंबू गेलेलं नसतं, त्यामुळे वरतून लिंबू घेतल्यास ठेचा अगदी छान लागतो. वरतून लिंबू टाकायचे आणि सॉस आणि मेयोनीज बरोबर तुम्ही छान असं enjoy करू शकतात. तर अगदी टेस्टला छान लागतात. तुम्ही बनवून बघा, नक्की ट्राय करा. आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.